आपण अनेक लोकांच्या मोबाईलवरती किंवा त्यांच्या मोबाईलच्या DPवरती त्यांच्या मुलांचे फोटो बघितलेत, मुलींचे फोटो बघितलेत, पण किती मुलांच्या आणि किती मुलींच्या DPवरती, मोबाईलवरती त्यांच्या आईवडिलांचे फोटो असतात? आता हे उदाहरण मी पाठीमागंही अनेक वेळा दिलेलं आहे, पण आजची घटना पण अशाच पद्धतीची आहे, त्याच्यामुळे मी ते सांगितलं. तर याचा अर्थ काय होतो? आईबापांसाठी आपली मुलं ही सर्वस्व असतात, महत्त्वाची असतात, पण मुलांसाठी आईबाप महत्त्वाचे असतात का? याच्यासमोर प्रश्नचिन्ह आहे. नमस्कार, DSD मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण चाललेलो आहोत महाराष्ट्राच्या बाहेरील एका मराठी परिवारामध्ये. मध्य प्रदेश राज्य आहे, त्या ठिकाणचं भोपाळ आहे, त्या ठिकाणी G6, त्या ठिकाणचं न्यू शबरीनगर. आता या भागामध्ये, या परिसरामध्ये सुनील मोरे नावाचे गृहस्थ राहत आहेत. त्यांच्याबरोबर ती त्यांच्या पत्नी आहेत नंदा मोरे. आता हे पती पत्नी आहेत आणि पती जे आहेत त्यांना जे मिळेल ते काम करतायत आणि पत्नी जी आहे ती सुद्धा घरगुती काम करते आहे. आणि यांना एक मुलगा आहे, मुलाचं नाव आहे रौनक आणि एक मुलगी आहे. आता मुलगी जी आहे तिचं लग्न झालेलं आहे आणि तिचा संसार चालला आहे, तिचं सुखासमाधानाने सगळं संसार चालू आहे, जीवन चालू आहे. आता यांचा मुलगा जो आहे रौनक, तो एकुलता एक मुलगा आहे आणि कधीकधी हा मुलगा केटरर्सकडे कामाला जातो आहे, तिथं काम करतो आहे, त्याच्यातनं चार पैसे मिळवतो आहे. तर अशा पद्धतीनं आई काम करते, मुलगा काम करतोय, वडील काम करतायत. असा हा म्हणजे कष्टकरी असणारा कष्टकरी परिवार आहे, सर्वसामान्य परिवार आहे. आणि काही दिवसापूर्वी या परिवारामध्ये किंवा यांच्या घरी त्यांच्या दुर्ग या ठिकाणी राहणाऱ्या आजीबाई आल्या होत्या आणि काही दिवस त्या आजीबाई राहिल्या. आता कसं असतं, बाहेरून जेव्हा ज्येष्ठ नागरिक किंवा म्हातारी मंडळी आपल्याकडे येतात, काही दिवस मस्तपैकी आनंदाने राहतात आणि त्याच्यानंतर मग ते म्हणतात की आता चला, मला सोडायला चला. इथं तसंच झालं. आता त्या आजीबाई दुर्गला राहत होत्या, त्यामुळे त्या आजीबाईंना दुर्गला सोडायचं होतं. त्यामुळे मग वडील जे आहेत ते त्या आजींना सोडायला गेलेले होते. आता यावेळेस म्हणजे वडील हे आजींना सोडायला दुर्ग या ठिकाणी गेलेत. घरी आता आई आहे नंदा आणि त्यांचा मुलगा आहे रौनक. तारीख आहे 15 फेब्रुवारी 2024. वेळ साधारण सकाळच्या 9चा सुमार झालेला होता आणि नंदा मोरे यांचा एक नातेवाईक निहाल मोरे हा त्यांच्या घरी आलेला होता. पण घरी आला, पण त्यानं बघितलं की नंदा या मृत अवस्थेमध्ये पडलेल्या आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर, मानेवरती, शरीरावरती जखमा आहेत, त्यांचा ओठ कापलेला आहे आणि प्रथमदर्शनी या ठिकाणी खून झाल्याचं दिसत होतं. आणि त्यामुळे मग त्यानं पोलिसांना कळवलेलं आहे. पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पोलीस आल्यानंतर मग त्यांनी बॉडी बघितली, पंचनामा केला आहे, बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवलेली आहे. पण यावेळेस घरामध्ये पती तर दुर्गला गेलेले होते, मुलगा जो आहे तोही काहीतरी कामानिमित्त बाहेर गेलेला होता. आता इकडे पोलिसांची कायदेशीर कार्यवाही सुरू झालेली होती. आता पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता आणि तपासाला सुरुवात केलेली होती.
आता याच्यामध्ये मैताचे जे कोणी नातेवाईक होते, आजूबाजूची मंडळी होती, ह्या सगळ्यांकडून चौकशी करायला सुरुवात झाली. आता या चौकशीमध्ये अशी माहिती समोर आली की नंदा मोरे यांचा मुलगा रौनक हा वेगळ्या मार्गाला लागलेला आहे, चुकीच्या मार्गाला लागलेला आहे आणि तो पैशासाठी आपल्या आई-वडिलांबरोबर ती रोज भांडत असतो आणि आई-वडिलांकडून तो पैसे घेऊन जात असतो. आणि कालसुद्धा यांच्यामध्ये प्रचंड वाद झालेला होता, भांडणं झालेली होती आणि माईलेकच घरामध्ये होते आणि त्यामुळे जर आईची इथं हत्या होते, आईला अशा पद्धतीनं मारलं जातंय, त्याचा सरळ सरळ संशय हा त्या मुलावरती येतो आणि पोलिसांचा संशय त्याच्यावरती आला. त्यानंतर मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर मग त्याला विचारलं की काय नक्की विषय, तू कुठं होता, काय होता. त्यानं सांगितलं मी या ठिकाणी नव्हतो, मी इकडं गेलतो, तिकडं गेलतो. अशा पद्धतीनं त्यानं पोलिसांना सांगायला सुरुवात केली होती. पण पोलिसांना त्याच्या बोलण्यामध्ये विसंगती जाणवत होती. त्यानंतर त्याची देहबोली, त्याची वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत या सगळ्यांमधून काहीतरी याच्यामध्ये गोम आहे हे पोलिसांना जाणवत होतं आणि त्याच्यामुळे मग त्या पोलिसांनी त्यांची पोलिसची जी स्टाईल आहे त्या पद्धतीनं तपासाला सुरुवात केली आणि नंतर आपणच आपल्या आईचा खून केलाय याची त्यानं कबुली दिली, याचा खुलासा झालेला होता. पण ही हत्या का झाली होती? तारीख 14 फेब्रुवारी 2024 रात्रीच्या साधारण 12 वाजण्याचा सुमार होता, त्या काळात ही घडलेली घटना होती. आता रौनक जो आहे तो तरुण वयात आलेला आहे आणि तरुण मनाला धुमारे फुटलेले होते आणि या काळामध्येच त्याचं एका तरुणीबरोबरती प्रेमसंबंध निर्माण झाले होते किंवा हा तिच्यावरती प्रेम करत होता. आणि त्यानं आपल्या आईला सांगितलं की आता त्या दिवशी 14 तारखेला, 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे होता ना, तर त्यावेळेस मग त्यानं आपल्या आईला सांगितलं की त्या मुलीला मला घरी आणायचं आहे. आता हे आईने ऐकल्यानंतर आईनं त्या गोष्टीला नकार दिला, कारण शेवटी कसं असतं की समाजाचा विचार करायला लागतो आणि त्याच्यातही परत कोण लोकं काय म्हणतील काय म्हणतील आणि असंही कुठल्याही मुलीला आपण आपल्या घरामध्ये नाही आणू शकत. तर रितसर लग्न करून आणि ज्या पद्धतीने चार चौघांमध्ये सगळ्या गोष्टी हे सगळं नियमाने धरून आणि त्या पद्धतीनं करायला लागतं. पण आता ह्यानं आईला सांगितलं, आईनं त्या गोष्टीला नकार दिला. आता याला आला राग, त्यानं आईबरोबर भांडण करायला सुरुवात केली. आता भांडण करत असताना मग यांच्यामध्ये एकमेकांबद्दल अपशब्द वापरले गेले, वाईट वाईट बोललं गेलं, चुकीचे शब्द वापरले गेले. त्याच्यामुळे मग आता यांच्यामध्ये माईलेकांमध्ये धक्काबुक्की सुरू झाली आणि या धक्का आणि बुक्कीमध्ये त्या मुलानं आपल्या आईला जोरानं ढकलली, ती खाली पडली. ती पडली, त्या खोलीचं जे बेड होतं त्या बेडचा जो काठ होता त्या काठाचं जे टोक होतं तर त्याच्यावरती जाऊन आदळली. नेमकं तिचं तोंड त्याच्यावरती आदळलं आणि तिचा ओठ फाटला, रक्त यायला लागलं.
आई जखमी झाली. आता हे सगळं झाल्यानंतर त्या आईची राग जो आहे त्या आईला तो तळपायाचा आग मस्तकात गेला आणि मग तिनं आपला मुलगा रौनक याला जोरदार कानाखाली वाजवली आणि त्या मुलीबरोबर ते संबंध ठेवू नको वगैरे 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 असं त्या आईनं मुलाला सांगितलं. आई अजूनही नकार देते, जखमी झाली तरी नकार देते, आपल्याला मारहाण करते आहे आणि त्यामुळे या मुलानं तिच्याच गळ्यातली जी ओढणी आहे त्या ओढणीनं तिचा गळा आवळायला सुरुवात केली. गळा आवळला, गळा आवळला आणि तोपर्यंत त्यानं गळा आवळला जोपर्यंत तिची फडफड धडपड शांत होत नाही. आणि त्याच्यानंतर त्यानं तिचा खून केला, तिला संपवून टाकलं. आता अशी पण माहिती समोर येते की हा जो आरोपी आहे तो आरोपी ज्या मुलीला पसंत करतो किंवा ज्या मुलीवरती प्रेम आहे ती शालेय शिक्षण घेणारी आहे आणि ती तिच्या आजीबरोबर ती राहते आहे. आणि पाठीमागच्या वर्षी या मुलीनं या मुलाच्या विरोधामध्ये विनयभंगाची आणि पॉक्सो अंतर्गत त्याच्यावरती केस केली होती किंवा गुन्हा नोंदवण्यात आलेला होता आणि या प्रकरणी रौनकला जेलमध्ये सुद्धा जायला लागलेलं होतं. पण तरीही हा तिच्यावरती प्रेम करत होता. आता अशी माहिती समोर आली होती आणि नंतर आपल्या प्रेयसीला घरी आणायचं आहे आणि आई त्याला नकार देते आणि म्हणून मग त्यानं आईशी वाद घातला, आईची हत्या केली, तिला कायमची संपवली. अशा पद्धतीची विचित्र घटना आपल्यासमोर आलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणातनं धडा काय मिळतो? सुरुवातीला मी जे सांगितलं ते अत्यंत महत्त्वाचं होतं की आपण ज्यांना आपलं मानतो ती मुलं आपल्याला आपलं मानतात का, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. कारण जोपर्यंत आईवडिलांची गरज आहे तोपर्यंतच मुलं आईवडिलांना मानतात आणि आईवडील मात्र लहानपणापासून अगदी शेवटपर्यंत आपल्या मुलांसाठी काम करत राहतात, जगत राहतात. याचा विचार प्रत्येक मुलानं, मुलीनं, आईवडिलांनी सगळ्यांनी केला पाहिजे. आणि नाहीतर कधीतरी कुणीतरी अचानकपणे एखादा प्रियकर उगवतो, प्रेयसी उगवते आणि मुलगा किंवा मुलगी ही आईवडिलांना दगा देते, धोका देते, निघून जाते, सोडून देते. म्हणजे त्यामुळे आईवडिलांनी आता या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपल्या मुलांना एकतर तुम्ही मार्गदर्शक म्हणून, पालक म्हणून आहात. त्या मुलांचं जर काही चुकत असलं, त्यांच्याकडून वाईट म्हणजे पाऊल पडत असेल वगैरे, तर त्यांना योग्य मार्ग दाखवा, योग्य मार्ग सांगा. पण जर ही मुलं ऐकत नसतील तर त्यांना फोर्स करू नका, तर त्यांना त्यांच्या पद्धतीने जगू द्या. आजपर्यंत तुम्ही तुमच्या मुलांचा विचार करत आला, आता वेळ आलेली आहे तुम्ही स्वतःचा विचार करण्याची, कारण आता मुलांना तुमचा विचार करायला वेळ नाही आहे आणि तुम्ही त्यांचा विचार करत बसले तर स्वतःचा विचार तुम्ही कधी करणार, हे तुम्हाला पटतंय का, याचा विचार झाला पाहिजे. बरं, आता जाता जाता मी तुम्हाला सगळ्यांना, आता मी बऱ्याच वेळा हे सांगत नाही, पण आता मी इथून पुढं सांगणार आहे की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब केलेलं असेल तरी पण अनेक लोकांनी सबस्क्राईब केले पण बेलचं आयकॉन जे आहे ते आयकॉन दाबलेलं नाही, तर त्या बेलचं बटन जे आहे ते बटन दाबा आणि त्या ठिकाणी ऑल असं येतं त्यावेळेस त्यावरती सुद्धा म्हणजे ते ऑल करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढे येणाऱ्या ज्या माहिती आहे किंवा ज्या काही स्टोरी असतील त्या स्टोरी रोज रात्री 8:30 वाजता येतील. आणि आपल्याला पुढच्या 6 महिन्यामध्ये आपल्या चॅनलचा 10 लाखाचा टप्पा पार पाडायचा आहे आणि त्याच्यासाठी आजपासून सुरुवात करतो आहे आपण. पुढच्या 6 महिन्यात आपण 10 लाखाच्या पुढे जाणार आहोत आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ महत्त्वाची आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी बेलचं आयकॉन बटन दाबलं नसेल किंवा ऑल सिलेक्ट केलं नसेल त्यांनी ते सिलेक्ट करा. पुन्हा भेटूया एका नवीन स्टोरीसह, तोपर्यंत धन्यवाद.